मी Poojaveera प्रवीणसिंह Pawar. मी आज तुमच्यापुढे माझा Anubhav Kathan करण्यासाठी उभी आहे. परमपूज्य Bapu, नंदाई आणि सुचित मामा यांना स्मरून मी माझ्या Anubhav कथनास सुरुवात करत आहे. 2001 सालापासून मी बापूंकडे येत आहे. या 12 वर्षात बापूंनी इतके Anubhav दिलेले आहेत, इतके चमत्कार घडलेले आहेत. अगदी छोटीतली छोटी गोष्ट कुठली मनात आली आणि ती बापूंनी पूर्ण केली नाही असं झालेलं नाहीये. प्रत्येक सुखात दुःखात Bapu माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. त्यामुळं कितीही मोठा संकट जरी आलं तरी त्याला सामोरं जाण्याची माझी तयारी होती, कारण बापूंचा डोक्यावरती हात होता. एकदा का भक्ताचं पाऊल या Sadguru कडे वळलं की आपल्याला आपोआप प्रचिती मिळतेच त्याच्या अकारण कारुण्याची. आता जीवन म्हटलं की अडचणी आल्याच, परंतु येणाऱ्या प्रत्येक संकटाच्या आधीच मला बापूंनी त्यातून बाहेर काढलं याची प्रचिती मला पदोपदी येत होती. त्यातूनच आलेला हा Anubhav मी तुमच्या पुढं सांगत आहे. तुम्ही त्या बाजूला विक्री काउंटर म्हणून लावलेला टेबल पाहता, तिथं बापूंचे फोटो, रामनाम वही आहे, खूप वस्तू आहेत, पेन आहे, लॉकेट्स आहेत. तर ह्या नुसत्या वस्तू नाही आहेत, तर प्रत्यक्ष Bapu हे आपल्या तिथं आलेले असतात. तर हे कसं, तर ह्या अनुभवातून तुम्हाला त्याची प्रचिती येईल. माझा लहान मुलगा 2 वर्षाचा असतानाची ही गोष्ट आहे. माझे मिस्टर त्या दिवशी रात्री यात्रेनिमित्त त्यांच्या मित्राकडे जेवणासाठी गेले होते. घरात मी, सासू सासरे, दीर जाऊ आणि आमची चारी मुलं एवढे जण होतो. आमची सगळ्यांची जेवणं उरकल्यावरती मुलांना झोपायला बेडरूममध्ये घेऊन गेले. आमचं घर 2 मजली आहे. वरच्या बाजूला सासू सासरे, दीर जाऊ झोपायचे, खाली आम्ही दोघं आणि आमची 2 मुलं झोपायचो. तर हे नसल्यामुळं मी आतून बेडरूमचं दार लावून घेतलं आणि दोन्ही मुलांना घेऊन झोपवायला त्यांना सुरुवात केली. त्यांना झोपवत असतानाच माझी सुद्धा झोप कधी लागली मला कळलं नाही. पण तो थोड्या वेळातच परत मला जाग आली आणि कारण लाईट गेले होते. लाईट गेल्यामुळं गरम व्हायला लागलं, मच्छर चावायला लागले, त्यामुळं मुलांची सारखी झोप पूर्ण व्हायला लागली. म्हणून मी उठले आणि मच्छर अगरबत्ती शोधायला सुरुवात केली. अगरबत्ती तर मला सापडली, पण ते लावायला स्टँड काही मला सापडलं नाही. म्हणून मी ती अगरबत्ती पेटवली आणि इथे तिथे कुठं लावू असा विचार करत असताना बेडच्या डोक्याला जो वरती प्लायचा तुकडा आलेला असतो त्यावरतीच तो मच्छर अगरबत्तीचा तुकडा मी ठेवला.
त्यावेळी माझा AADMचा कोर्स झाला नव्हता, त्यामुळं पुढे येणाऱ्या संभाव्य धोक्याची मला जाणीव झाली नाही. पण आता तो कोर्स मी केलेला आहे, त्यामुळं अशी चूक माझ्या हातून परत होणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. पण त्यावेळी ती चूक झाली आणि थोड्याच वेळात पुन्हा माझी आणि मुलांची झोप कधी लागली कळलंच नाही. थोड्या वेळाने तो मच्छर अगरबत्तीचा तुकडा जळत जळत जाऊन शेवटी तो गादीवरती राहिलेला तुकडा जळता तुकडा पडला. तो तुकडा गादीवरती पडल्यानंतर थोड्या वेळातच त्या गादीने आणि आतल्या असणाऱ्या कापसाने पेट घेतला. मी तर गाढ झोपलेली होते, मला याची तुसभर सुद्धा कल्पना नव्हती. मुलंही झोपली होती. आमच्या बेडरूमच्या एका भिंतीवरती बापूंचा आशीर्वादाचा खूप मोठा फोटो आहे, तो बरोबर माझ्या पाठीशी होता. अचानक मला कोणीतरी जोर जोरात हलवून जागं करते असं मला जाणवलं. मी खडबडून जागी झाले. समोर बघते तर समोर आग, गादीतला कापूस पेटून लाल लाल भडक दिसत होता. ते बघून काय करावं हे मला कळेच ना. पटकन उठले. आग वरूणच्या अगदी डोक्याच्या इतकी जवळ आली होती की थोड्या वेळातच त्याच्या डोक्यातील केसाने पेट घेतला असता. मी पटकन वरुणला खाली ओढलं आणि उठून पटकन बेडरूमचं दार उघडून बाथरूममध्ये जाऊन पाण्याची बादली भरून आणली आणि त्या आगीवर टाकू लागले. जसजसं पाणी मी त्या आगीवर टाकत होते तसतसा तो लाल भडक कापूस जोरजोरात वरती उडत होता. खूप प्रयत्न केल्यानंतर ती आग विझवण्यात मी यशस्वी झाले. त्यावेळी माझ्या डोक्यात कुठलाही प्रश्न नव्हता. त्यानंतर मी वरुणला जवळ घेतलं आणि डोक्यात एकदम प्रकाश पडावा तसा मी विचार करू लागले की बेडरूमचं दार आतून बंद होतं, मग मला जागं कुणी केलं असा विचार करत असतानाच मी बापूंच्या फोटोकडे बघितलं आणि त्या फोटोनी मला सर्व काही सांगितलं. म्हणजेच आपण जे घरात हे जे फोटो लावतो तर ते फोटो नसतात, तर प्रत्यक्ष Bapu हे आपल्याबरोबर तिथं असतात. माझ्या प्रत्येक श्वासावरती याचाच हक्क आहे. माझं सुख दुःख, माझं चांगलं वाईट हे माझ्यापेक्षाही ही Sadguru माऊलीच जास्त जाणते. अशा या सद्गुरूचा, माझ्या बापूंचा मला खूप अभिमान आहे. आपली बाळं जरी झोपली असतील तरी हा Bapu मात्र आपल्या बाळांसाठी सदैव जागा राहून त्यांची प्रत्येक क्षणी काळजी घेत असतो, याची प्रचिती मला त्या दिवशी आली. तर अशा या बापूंची कृपादृष्टी आपल्या सगळ्यांवरती निरंतर राहावी एवढं मी Aniruddha चरणी प्रार्थना करते. आणि जाता जाता आणि एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते आहे की मी तुमच्या पुढे एवढं बोलू शकले, एवढं सांगू शकले, याचं पूर्ण श्रेय मी नंदाईला देईन. कारण तिच्या आत्मबलचा क्लास केल्यामुळं हे शक्य झालेलं आहे. याच्या आधी मी खूप लाजरी होते, सतत मनावर दडपण असायचं, कुणाशी बोलायचं नाही, सतत कुठली तरी मनात भीती असायची. पण आज मी तुमच्या पुढे इतक्या खंबीरपणे उभं राहून हे सगळं सांगू शकले तर हे सर्व हे आईच्या क्लासमुळे घडलेलं आहे. आईनी जेवढ्या स्त्रियांनी हा आत्मबलचा क्लास केलेला आहे, जेवढ्या सख्यांनी हा क्लास केलेला आहे, तुम्ही त्यांचे अनुभव विचारा. त्यांच्या अनुभवावरून तुमच्या इथे लक्षात येईल की हा क्लास केल्यामुळे सगळ्यांचे संसार किती सुखाचे झालेले आहेत आणि तुमचे सगळ्यांचे पण ते व्हावेत म्हणून तुम्ही पण सगळ्या जणींनी हा आत्मबलचा क्लास करावा असं मी तुम्हाला सांगते आणि माझं बोलणं संपवते.